नमस्कार शेतकरी बंधूंनो, हरभरा पिकाच्या फुलावस्थेत कोणत्या टॉनिकचा वापर केला पाहिजे व किती प्रमाणात केला पाहिजे यापुढे तुम्हाला कोणालाही विचारण्याची आवश्यकता पडणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. हरभरा पिकाच्या फुलावस्थेत कोणत्या टॉनिकचा वापर करायचा त्याबद्दल मी माहिती दिलेली आहे. तर चला आपण पूर्ण माहिती पाहू.
Number 1, Fantac plus. Coromandel International Limited या कंपनीचं fantac plus हे जे टॉनिक आहे, या टॉनिकचा वापर तुम्ही हरभरा पिकाच्या फुलावस्थेत करू शकता. यामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन, अमायनो ॲसिड यासारखे पोषक तत्व असल्यामुळे हरभरा पिकाच्या फुलावस्थेत या टॉनिकचा वापर केल्यास आपल्याला उत्कृष्ट असा फायदा पाहायला मिळतो. मित्रांनो, या टॉनिकचा वापर केल्यामुळे फुलांचं देठ मजबूत होतं, फुलांची गळ कमी होते व फुलांची संख्या भरपूर लागते. तसेच या टॉनिकचा वापर तुम्ही हरभरा पिकाच्या घाट्यावस्थेत सुद्धा करू शकता. या टॉनिकचा वापर करण्यासाठी प्रति लिटर 1 मिली किंवा प्रति 20 लिटर पाण्यामध्ये 20 मिली किंवा प्रति 200 लिटर पाण्यामध्ये 200 मिली याप्रमाणे करू शकता. नंबर 2, टाटा कंपनीचं टाटा बहार हे सुद्धा एक अत्यंत उत्कृष्ट टॉनिक आहे. हे एक PGP आहे, म्हणजे प्लांट ग्रोथ प्रमोटर आहे. जर तुमच्या पिकाची वाढ होत नसेल तर वाढीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता, कारण यामध्ये अनेक प्रकारचे अमायनो ॲसिड असल्यामुळे याचा वाढीसाठी फायदा होतो. तसेच अमायनो ॲसिड घटक असल्यामुळे हरभरा पिकाच्या फुलावस्थेत देखील तुम्ही याचा वापर करू शकता. फुलावस्थेत वापर केल्यामुळे फुलांची गळ कमी होते, फुलांचं देठ मजबूत होतं, फुलांची संख्या वाढते. याचा वापर करण्यासाठी प्रति लिटर 2 मिली किंवा प्रति 20 लिटर पाण्यामध्ये 40 मिली किंवा प्रति 200 लिटर पाण्यामध्ये 400 मिली याप्रमाणे करायचं आहे. नंबर 3, taboli. सुमिटोमो कंपनीचं taboli हे एक अत्यंत उत्कृष्ट PGR आहे. PGR म्हणजे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर. जर तुमच्या हरभरा पिकाची वाढ फुलावस्था सुरू होण्यापर्यंत अतिरिक्त झाली असेल तर तुम्ही याचा वापर करू शकता. taboli या PGRचा वापर केल्यामुळे हरभरा पिकाची वाढ नियंत्रणात राहते, फुटव्यांची संख्या वाढते व फुलावस्था सुरू होताच तुम्ही टाबोलीचा वापर केला तर फुलांची संख्यासुद्धा चांगली लागते. याचा वापर करण्यासाठी प्रति 20 लिटर पाण्यामध्ये 3 मिली तर प्रति 200 लिटर पाण्यामध्ये 300 ml याप्रमाणे करायचं आहे. नंबर 4, PI कंपनीचं बायोटा एक्स हे एक अत्यंत उत्कृष्ट टॉनिक आहे. या टॉनिकचा वापर पिकाच्या कोणत्याही अवस्थेत करता येतो. हे एक सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे, म्हणजे समुद्रीय शेवाळापासून तयार केलेलं टॉनिक आहे. या टॉनिकचा वापर केल्यामुळे फुटव्यांची संख्या वाढते, फुलांची संख्या देखील वाढते. याचा वापर जर तुम्हाला हरभरा पिकाच्या फुलावस्थेत करायचा असेल तर तुम्हाला 2 मिली प्रति लिटरसाठी किंवा 15 लिटरसाठी 30 मिली किंवा 20 लिटरसाठी 40 मिली किंवा 200 लिटरसाठी 400 मिली याप्रमाणे करायचं आहे.
त्यानंतर आहे सिंजेंटा कंपनीचं isabion. isabion हे सुद्धा एक चांगलं टॉनिक आहे. जर तुमच्या हरभरा पिकामध्ये नैसर्गिक ताण पडत असेल किंवा पाण्याची कमतरता भासत असेल किंवा इतर कोणत्याही कारणामुळे हरभरा पिकावर परिणाम झाला असेल तर तुम्हाला isabion या टॉनिकचा वापर करता येतो. तसेच isabion या टॉनिकचा वापर फुलावस्थेत केल्यास फुलांची संख्या देखील वाढ होते. isabion या टॉनिकचा वापर प्रति लिटरसाठी 2 मिली किंवा प्रति 20 लिटर पंपसाठी 40 मिली किंवा प्रति 200 लिटरसाठी 400 मिली याप्रमाणे करायचं आहे. नंबर 6, सिंजेंटा कंपनीचं quantis. quantis हे सुद्धा एक अत्यंत उत्कृष्ट टॉनिक आहे. पिकांची वाढ, फुलसंख्या वाढीसाठी, प्रकाश संश्लेषण क्रिया वाढीसाठी, तसेच झाडावर उन्हाचा ताण पडल्यास किंवा पाण्याचा ताण पडल्यास तो भरून काढण्यासाठी व पिकाच्या उत्पादन वाढीसाठी या टॉनिकचा वापर करता येतो. या टॉनिकचा वापर प्रति लिटर पाण्यामध्ये 2 मिली, प्रति 20 लिटर पाण्यामध्ये 40 मिली तर प्रति 200 लिटर पाण्यामध्ये 400 मिली याप्रमाणे करायचं आहे. नंबर 7, महाधन कंपनीचं flowering special हे एक 100% विद्राव्य खत आहे, म्हणजे 100% पाण्यामध्ये विरघळणारं खत आहे. या खताचा वापर केल्यामुळे हरभरा पिकाच्या फुलावस्थेत फुलांची संख्या वाढीसाठी व फुलांचं देठ मजबूत होण्यासाठी, फुलगळ कमी होण्यासाठी अत्यंत उत्कृष्ट विद्राव्य खत आहे. कारण यामध्ये नत्रस, स्फुरद, पालास, गंधक, बोरान आणि मॉलिब्डेनम यासारखे पोषक तत्व आहे. या विद्राव्य खताचा वापर हरभरा पिकाच्या फुलावस्थेत 5 ग्राम प्रति लिटर, 20 लिटरसाठी 100 ग्राम किंवा 200 लिटरसाठी 1 किलो याप्रमाणे करायचा आहे. नंबर 8, इफको कंपनीचं sagarika. sagarika हे एक सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे, म्हणजे समुद्रीय शेवाळापासून तयार केलेलं टॉनिक आहे. या टॉनिकचा वापर तुम्हाला हरभरा पिकाच्या किंवा इतर कोणत्याही पिकाच्या कुठल्याही अवस्थेत करता येतो. नैसर्गिक ताण भरून काढण्यासाठी किंवा फुलवाढीसाठी, पिकांची गुणवत्ता सुधारण्यासाठी व उत्पादन वाढीसाठी या टॉनिकचा वापर करता येतो. प्रति लिटरसाठी 2 मिली किंवा प्रति 20 लिटरसाठी 40 मिली किंवा प्रति 200 लिटर पाण्यासाठी 400 मिली याप्रमाणे वापर करायचा आहे. नंबर 9, बायर कंपनीचं ambition पिकाच्या शाखीय वाढीसाठी तसेच फुल अवस्थेत फुलांची संख्या वाढीसाठी किंवा फळ अवस्थेत फळांना योग्य आकार येण्यासाठी, फळांना चकाकी येण्यासाठी याचा वापर करू शकता. ambition या टॉनिकचा वापर करण्यासाठी प्रति लिटर 2 मिली किंवा प्रति 20 लिटर पाण्यामध्ये 40 मिली किंवा प्रति 200 लिटर पाण्यामध्ये 400 मिली याप्रमाणे करायचं आहे. नंबर 10, 6BA. 6BA हे एक सिंथेटिक हार्मोन आहे, म्हणजे पहिल्यांदाच सायंटिस्ट लोकांनी तयार केलेलं हार्मोन आहे. यामध्ये सायटोकायनिन हे घटक असल्यामुळे हरभरा पिकाची अतिरिक्त होणारी वाढ संतुलित ठेवून जास्तीत जास्त फुटवा येण्यासाठी हे हार्मोन काम करणार आहे. या हार्मोनचा वापर करण्यासाठी अत्यंत कमी खर्च आहे. 1 ग्राम 6BA तुम्हाला फक्त 50 ते 60 रुपयामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, 6BA सोबत 100 ml solvent मिळतं, ज्यामध्ये तुम्हाला हे 6BA विरघळून घ्यायचं आहे. 100 ml सॉल्वंटमध्ये 1 ग्राम 6BA टाकून विरघळून घ्या. त्यानंतर 100 लिटर पाण्यामध्ये हे टाका व फवारणीसाठी वापरा. धन्यवाद.